नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी 2024 current affairs 2024 अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. डेली व्हिडिओ घेऊन येतो चालू घडामोडीचा. सर्व परीक्षाकरता अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. IMP प्रश्न आहे. सेंट्रल बोर्ड ऑफ अप्रत्यक्ष कर आणि सीमाशुल्क CBICने भारत आणि कोणत्या देशादरम्यान Electronic Origin Data Exchange System EODES सुरू केली आहे? योग्य उत्तर असणार आहे दक्षिण कोरिया. अलीकडेच कोणत्या देशाने जगातील सर्वात खोल भूमिगत भौतिकशास्त्र प्रयोगशाळा सुरू केली आहे? योग्य उत्तर असणार आहे चीन. आंतरराष्ट्रीय पर्वत दिन कधी साजरा केला जातो? दरवर्षी केव्हा साजरा केला जातो? 11 डिसेंबर. मोबाईल कंपनी टेक्नोने अलीकडेच ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? योग्य उत्तर असणार आहे दीपिका पादुकोण. कोणता देश जगातील सर्वात मोठा अणुप्रकल्प पुन्हा सुरू करण्याच्या मार्गावर आहे? योग्य उत्तर असणार आहे जपान. कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्या आंतरजिल्हा हेलिकॉप्टर सेवेचे उद्घाटन केले आहे? योग्य उत्तर असणार आहे उत्तर प्रदेश. मेरा भारत मोहीम कोणी सुरू केली आहे? योग्य उत्तर असणार आहे Anurag Thakur. Breaking the Mould: Reimagining India's Economic Future हे पुस्तक नुकतेच कोणी लिहिलेले आहे? योग्य उत्तर असणार आहे रोहित लांबा आणि रघुराम राजन.
बिस्लेरीने अलीकडेच जागतिक ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? योग्य उत्तर असणार आहे दीपिका पदुकोण. रॉबर्ट एम सोलो यांचे नुकतेच निधन झाले, ते कोण होते? त्याचं योग्य उत्तर असणार आहे अर्थशास्त्रज्ञ. T2 कोणत्या विमानतळाला जागतिक स्तरावर सर्वात सुंदर विमानतळ म्हणून ओळखले गेले आहे? योग्य उत्तर असणार आहे बेंगळुरू विमानतळ.